बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी समोर येते. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जाईल असा.
आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सरकारने या योजनेसंदर्भात एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. या निर्णयांमुळे लाभार्थी बहिणींची सर्वात मोठी चिंता दूर होणार आहे. राज्य सरकारने 2024 मध्ये ही योजना सुरू केलेली होती. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. 2024 मध्ये ही योजना सुरू झालेली होती. मात्र आता ही योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहे. आणि या योजनेबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. बघा काय म्हणाले शिंदे साहेब. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू होत्या. आता या चर्चांना पूर्णविराम दिला जात आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरूच राहणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने सरकारचे मोठे पाऊल आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांनी महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली, म्हणून ही योजना बंद करणार नाही असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले. बघा, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे आपण आज महत्त्वाचे 3 अपडेट पाहणार आहोत, म्हणूनच नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे बघू शकता नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी अपडेट. तर लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. तर बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात दिला जाऊ शकतो. त्याच दरम्यान राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. तर बहिणींनो, डिसेंबर महिन्यामध्ये नगर परिषद किंवा नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहे, त्यामुळे त्याआधी किंवा त्यानंतर पैसे दिले जातील. पण याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. म्हणजेच बहिणींनो, अजून कुठलीही ऑफिशियल माहिती समोर आलेली नाहीये, पण चान्सेस आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळण्याचे. तर बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. आणि बहिणींनो, अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच आता सध्या अशा पण चर्चा सुरू आहे की लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळतील. पण बहिणींनो लक्षात घ्या, परंतु बहिणींनो तुम्हाला 17वा किंवा 18वा हप्ता एकत्रित मिळणार नसून तुम्हाला फक्त 17वाच हप्त्याचा लाभ मिळणार आहे. पण 17वा हप्ता कधी मिळेल याची सुद्धा अपडेट आली नाही. पण 17व्या हप्त्याचे 1500 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर बहिणींनो, 17वा हप्ता कधी येणार याची डायरेक्ट तारीख तुम्हाला सांगून टाकते.
तर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच डिसेंबरच्या 4 किंवा 5 तारखेपर्यंत तुमच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. पण बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे जर शासनाने निर्णय घेतला तर तुम्हाला मात्र 2 महिन्याचे 3000 रुपये मिळू शकतात. परंतु त्याच्याबद्दल अजून काही अपडेट आलेली नाही. परंतु हे निश्चित आहे, तुम्हाला 4 ते 5 तारखेपर्यंत नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये लवकरच मिळून जातील. त्यामुळे बहिणींनो, लवकरच KYC ची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. सर्वच लाडक्या बहिणींना आदेश आहे. आणि बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी सुद्धा आहे, ती म्हणजेच लाडक्या बहिणींना आता 35 ते 40 हजार रुपयापर्यंत कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल अपडेट बघा. मुंबई आणि मुंबईतील आजूबाजूच्या परिसरांमध्ये लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि हे कर्ज बाकीच्या जिल्ह्यांमध्ये 30 ते 40 हजार रुपयापर्यंत दिल्या जाऊ शकतो. याबद्दल अजून अशी अपडेट आली नाही. जर तुमच्या जिल्ह्यातील बँकांनी निर्णय घेतला तर तुम्हाला हे कर्ज मिळू शकते. बहिणींनो, छोट्या मोठ्या व्यवसायांसाठी हे कर्ज दिले जाणार आहे. आणि बहिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या योजनेमध्ये आता सध्या KYC ची प्रक्रिया करायची सांगितल्या जात आहे. म्हणूनच बहिणींनो, लवकरात लवकर KYC ची प्रक्रिया पूर्ण करा. जर तुमच्या मोबाईलमध्ये नसेल होत तर ग्राहक सेवा केंद्रामध्ये जा किंवा कॉम्प्युटर कॅफेवरती जा, तिथे तुमची KYC ची प्रक्रिया 100% होऊन जाईल आणि तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. लवकरात लवकर म्हणजेच 18 नोव्हेंबरपर्यंत KYC ची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.